नमस्कार सांगलीकर, मिनी ब्लॉग दिवस सहावा. आज हाय रविवार, समज जग झोपले, पण आमच्या ह्या कोंबड्या बघा कशा सुसाट सुटल्या. ह्यासने कुठला रविवार आणि कुठला सोमवार, दार उघडायला उशीर, नुसत्या सुटत्यात जणू काय मिलिटरीत भरती व्हायला चालल्यात. बाहेर आल्या आल्या नुसत्या भुकन व्याकुळ झालेल्या. मग काय, आधी त्यासनी खायला घातलं आणि इकडे पिण्याच्या पाण्याचं भांड चकाचक घासून स्वच्छ पाणी भरून घेतलं आणि त्यात कॅल्शियम मिसळून पाणी प्यायला दिलं. पाणी पेल्या पेल्या आमचा गडी बघा कसा छाती काढून आरवायला लागलाय, जणू काय गावचा सरपंच. तर इकडे पप्पानं मम्मीच्या हातात किटली दिली आणि मम्मीनं बी शंभरच्या स्पीडनं धार काढायला चालू केली आणि किटली माझ्या हातात दिली आणि मी बी कसा किटली हलवत डुलवत आलो दूध गाडीला दूध घालायला. घरात येऊन बघतोय तवर छोट्याने बी बिना आंघोळीचाच खाऊवर ताव दिलता. इकडे शेजलच्या हाताचा थपथप आवाज आला म्हणजे भाकरी तव्यावर चढली आणि तेवढ्यात आमच्या जिमीनं लईच मोठा पराक्रम केलता. खेळ खेळतच एका कोंबडीला पार सोलून काढली होती आणि ते बघून काय माझा जीव राहीना. मग मी बी घेतला औषधाचा स्प्रे आणि मारला फवारा की कोंबडी पण म्हणाली, असला परफ्यूम आयुष्यात बघितला नव्हता बाबा. मग मी बी अंगणातल्या तत्तूचा हिरवा चारा काढून आमच्या कोकराला घातला आणि माझं बघून आमचा छोट्या बी शिर्डीला खाऊ घालायला पुढं आला. मग मी म्हशीला बी वायशी वाड घातलं. सगळा राडा आवरून आलो तर माझी माऊली बघा कशी धान्य पकडत बसली. खरं सांगू का मंडळी, आपल्या घराचं वैभव आपले आईबापच असतात. तर अशी झाली आमची रविवारची सकाळ. तुमची रविवारची सुरुवात कशी झाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.